अनेक वर्षापासून दिव्यांग दिव्यांग बंधूंचं जे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट किती टक्क्याचं असलं तरी सगळ्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो एक मानधन म्हणून. पण माझं या माध्यमातून एक मागणी आहे की जसं पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, वीस टक्के नंतर त्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो, चाळीस टक्क्याचा, तसं प्रत्येकाच्या जर एक वर्गवारी आपण करणार काय, कारण जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे ती निश्चितच ऐंशी टक्केपेक्षा वर जे दिव्यांग बांधव आहे त्यांना सहा हजार रुपये निश्चितच दिली पाहिजे. वीस टक्क्याच्या वर जे दिव्यांग आहे त्यांना पंधराशे रुपये, चाळीस टक्क्याच्या वर आहे त्यांना तीन हजार रुपये, साठ टक्क्याच्या वर आहे त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याच्या वर आहे त्यांना सहा हजार रुपये हे आपण मानधन देणार काय, कारण या संदर्भात त्यांची मागणी सुद्धा केलेली आहे. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की दिव्यांग कल्याण खात्यात स्वतंत्र आकृतीबंध असावा असे अपेक्षित असून सुद्धा अद्याप आकृतीबंध तयार करण्यात आलेले नाही, याचे काय कारण आहे? शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात कर्मा कर्म प्रश्न विचारत आहे, कर्मचाऱ्यांसाठी आश्वासित प्रगती योजनेची पदोन्नती आणि कार्यालयीन व्यवस्थापन सुधारणा जे अधिकारी कर्मचारी नियुक्त झालेत त्या सर्व रिक्त जागा तत्काळ भरणार काय?
थोडक्यात घ्या.
आणि राज्यातील दिव्यांग युवकांसाठी रोजगारांसाठी युथ फॉर जॉब संस्थेसोबत सामंजस्य करार केलेला आहे, या कराराची तत्काळ अंमलबजावणी आपण करणार काय?
बस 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 बसा जरा.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य प्रणय फुके यांनी विचारल्याप्रमाणे आज मला सांगायला हे होतं की आमच्याकडे जवळजवळ छप्पन पदं आज मंजूर आहेत आणि त्यापैकी आम्ही तेहतीस पदं भरलेली आहेत आणि आउटसोर्सिंगमध्ये पण आम्हाला अकरा पदं मंजूर केली होती, त्याच्यातली सात पदं म्हणजे ओव्हरऑल चाळीस पदं आम्ही त्यामध्ये ऑलरेडी नियुक्त्या केलेल्या आहेत.
आता कळलं. पहिलं दरेकरांचं नाव आहे. सगळ्यांचं देत.
बाकीच्या याच्यासाठी आमची जी आय डीकडे फाईल गेलेली आहे. जवळजवळ एकोणीसशे शहाण्णव पदांचा ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्राच्यासाठी आराखडा तयार आहे आणि तो गेलेला आहे. आणि बाकीचे जे लिपिक वर्ग आणि ह्याच्यासाठी जी फाईल आहे ती वित्त विभागाकडे गेलेली आहे, त्या दोन्हीच्या मंजुरी आल्या. आणि काही जे याच्यात त्याच्यातले जे आउटसोर्सिंगचे ते आउटसोर्सिंगकडून आणि बाकी पदस्थापना आपल्या एम पी एस सीच्या ह्याच्या माध्यमातून ज्या दिवशी मान्यता मिळेल त्या दिवशी आम्ही भरणार आहोत.